दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी नौपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बस स्टँड जवळ जबरी चोरीचा प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये आसिफ अन्सारी याच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल आहे. जो आसिफ अन्सारी हा प्रॉमिस एंटरप्राइजेस काळबादेवी मुंबई या कंपनीमध्ये काम करतो. तो कंपनीचे कॅश घेऊन मुंब्रा येथे त्याच्या राहत्या घरी निघाला होता. त्यावेळी पाच अनोळखी लोकांनी येऊन त्याचा पाठलाग केला आणि त्याच्याकडे जबरी चोरीनं तीस लाखाची कॅश जबरीने ते घेऊन गेले. त्या अनुषंगाने क्राईम ब्रांच युनिट एक चे इन्चार्ज एपीएस सचिन गायकवाड आणि त्यांच्या टीमने एसीजी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये तपास केला, ज्याच्यामध्ये आपल्याला एकूण आतापर्यंत पाच आरोपी निष्पन्न झाले. त्या पाच आरोपींना आपण केरळ येथून अटक केलेली आहे. आरोपी एक विघ्नेश कोकेन, सुहाद कोया, प्रभुलदेव पुल्लीवेता, अखिल कृष्णा आणि सुबिलेश बालकृष्णन असे हे पाच आरोपी केरळ येथून अटक केलेले आहेत. सध्या आपण आरोपीकडून तपासामध्ये अद्यापर अद्यापर्यंत साडेदहा लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे, ज्याच्यामध्ये साडेसात लाख रुपये कॅश आणि तीन लाखाचे दोन आयफोन मोबाईल फोन इतकी इतका मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. या अनुषंगानं अजून या आरोपींसोबत मदत करायला कोण इतर आरोपी होते का त्याचा देखील आम्ही तपास करत आहे. त्याचबरोबर हे आरोपी सध्या आता पोलीस कस्टडीमध्ये आहेत आणि फिर्यादी आणि आरोपी आणि या अनुषंगाने तांत्रिक तपास करून आपण अधिकचा पुरावा देखील आपण जमा करत आहे. त्यांना कधी अटक केली? त्यांना सध्या एकोणीस चार पर्यंत आहे ते पोलीस कस्टडी.
सर, एवढी मोठी कॅश तो घेऊन निघत होता, त्याच्यावर रेकी केलेली होती का या लोकांनी? ह्यांना माहिती कशी भेटली की एवढी कॅश याच्याकडे आहे सर?
किंवा त्याच्या कंपनीचा कोणी त्याच्यावर सहभाग?
त्याच अनुषंगाने आम्ही तपास करत आहे. प्राथमिक तपासामध्ये ह्यांच्या जे एंटरप्राइजेस आहे, कंपनी आहे, त्या कंपनीमधल्याच कुठल्या कामगारांनी किंवा इतर त्यांच्या माहिती दिली का किंवा टीप दिली का, त्या अनुषंगाने देखील आपण तपास करत आहे.
सर, या आरोपींची कंपनी का संबंध वगैरे काय पूर्ण नेक्सस बाहेरनं मागवलेलं होतं डकैती करायसाठी?
कंपनीचे जे मूळ मालक आहेत ते केरळचे राहणारे आहेत आणि हे आरोपी देखील केरळचे आहेत. त्या अनुषंगाने ती माहिती आरोपीपर्यंत कशी पोहोचली त्याचा आम्ही तपास करत आहे.